राज्यस्तरीय वारकरी संमेलन 25 ऑगस्टला नाशिकमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गट वारकरी व आध्यात्मिक आघाडीच्या वतीनं 25 ऑगस्ट रोजी नाशिकमध्ये राज्यस्तरीय वारकरी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे संमेलन सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत होईल. नाशिक विभागातून वारकऱ्यांसाठी पाच बसेसची व्यवस्था करण्यात आली असून नियोजन पूर्ण झालं आहे. संमेलनाचे अध्यक्ष हरिभक्त परायण बापूसाहेब महाराज देहूकर असतील, तर स्वागत अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असतील. संमेलनाचे उद्घाटन हरिभक्त परायण राजाभाऊ चोपदार आणि भरत महाराज जाधव यांच्या हस्ते होईल. या संमेलनात तीन सत्रे होणार आहेत. उद्घाटनानंतर दुपारी परिसंवाद होईल, ज्यामध्ये ज्ञानेश्वर रक्षक महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज बंडगर यासारखे वक्ते सहभागी होतील. दुपारच्या सत्रात चंदाताई तिवाडी यांचे भारूड सादर होईल. सायंकाळी 6 वाजता वारकरी पुरस्काराचे वितरण होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील हरिभक्त परायण तुकाराम महाराज परसुलकर यांना या संमेलनात पुरस्कार दिला जाणार आहे. नाशिकमधून सुमारे 2000 भाविक या संमेलनात सहभागी होणार आहेत. शनिवारी 24 ऑगस्ट रोजी नाशिकमधून वारकऱ्यांना नारळ वाढवून मार्गस्थ केलं जाईल.